पीक कर्ज न भरलेल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण माहिती आहे. जे पीक कर्ज तुम्ही बँकेकडून घेतले आहे ते पीक कर्ज बँकेला परतफेड न केल्यामुळे आता मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची खाते होल्ड करण्यात आली आहेत. लाखो शेतकऱ्यांची खाते बंद करण्यात आली आहेत. त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात संकटात सापडला असा चित्र आता दिसून येत आहे. बँका आता कर्ज वसूल करत आहेत आणि ज्या शेतकऱ्यांचे घेतलेले कर्ज बँकेला परत दिले नाही आणि ज्या बँकेकडून तुम्ही घेतलेले कर्ज आणि ते कर्ज बँकेला परत केले नसेल किंवा रिन्यू केले नसेल तर बँक खातं आता होल्ड केलं जात आहे, म्हणजेच बंद केले जात आहे. बँका खातं बंद केल्यामुळे तुमचे जर त्या बँके खात्यात अगोदर काही पैसे असतील तर ते देखील आपल्याला काढता येणार नाहीत. अर्थात काही शेतकऱ्यांचं जिल्हा मध्यवर्ती बँकमध्ये दोन हजार चोवीसचा पीक विमा जमा झाला आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचं खातं पीक कर्ज न भरल्यामुळे त्याच खातं बंद करण्यात आलं. खातं बंद केल्यामुळे दोन हजार चोवीसच्या पीक विम्याचे पैसे बँक खात्यामध्ये पडलेल्या शेतकऱ्यांना हे पैसे काढता येत नाहीत किंवा या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्या स्कीमचे पैसे कर्ज काढलेल्या बँकमध्ये जमा झाले असतील तर ते देखील पैसे बँकमधून काढणं कठीण झालं आहे. कारण पीक विमा कर्ज न भरल्यामुळे भरपूर शेतकऱ्याचं बँक खातं बंद करण्यात आलं आहे. त्यामुळे तुमचा व्यवहार बँकेतून पूर्णपणे बंद करण्यात आला. बऱ्याच शेतकऱ्यांची कर्ज काढलेली बँकेतील अधिकाऱ्याला सांगितलं, त्यांना विनंती केली, आमच्या ज्या योजनेचे पैसे तुमच्या बँकमध्ये जमा झाले ते पैसे तत्काळ आम्हाला द्या, असा शेतकऱ्यांनी कर्ज काढलेल्या बँकेतील अधिकाऱ्यांना विचारलं. परंतु त्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट ना सांगण्यात आलं की तुम्ही जे पीक कर्ज आमच्या बँकेकडून घेतले आहे ते कर्ज पूर्णपणे बँकेला परत करा, तरच तुमचं अकाउंट पुन्हा चालू करू, त्यानंतरच तुम्हाला बँकेचे खात्यामध्ये जमा झालेले पैसे किंवा अगोदर आलेले पैसे उचलता येतील किंवा ते घेता येतील. अशा प्रकारच्या सूचना क कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांना बँकेतील अधिकाऱ्यांनी दिली. यामुळे शेतकरी आता बऱ्याच ताब्यात हलाविल झाला आहे. शेतकरी मोठ्या अडचणीत सापडला आहे. तुम्ही जर पीक कर्ज बँकेकडून घेतले असतील तर ते कर्ज पूर्ण बँकेला परत केले नाही तर रिन्यू केला नाही तर तुमचं खातं होल्ड केलं जाईल, अर्थात बंद केलं जाईल. अशा प्रकारच्या सूचना बँकेकडून दिल्या जात आहेत. ज्या शेतकऱ्यांचं खातं अद्यापही होल्ड झालं नसेल, बंद झालं नसेल तर येत्या पंधरा दिवसात तो दुसऱ्या शेतकऱ्याच्या प्रमाणे तुमचं खातं होल्डमध्ये ठेवण्यात येईल. सध्या आपण काही दिवसाखाली बघितलं होतं, अजितदादा पवार अर्थात त्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी म्हटलं होतं की शेतकरी पीक कर्ज काढलं असेल तर शेतकऱ्यांनी कर्ज अशा प्रकारे अजितदादा पवार यांनी ठिकाणी बोलले होते. अशा प्रकारे त्यांनी बोलले तर नंतर त्यांनी जिल्हा मध्यवर्ती बँक बँकेला नोटीस पाठवली. त्या नोटीसमध्ये ते जिल्हा मध्यवर्ती बँकेला बँकेला म्हणाले होते, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा थकीत कर्ज आकडा जवळपास बावीसशे कोटी रुपयाच्या घरात गेल्यामुळे तुम्हाला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा परवाना वाचवण्याचा असेल तर जवळपास सहाशे कोटी रुपये तुम्ही पीक कर्ज काढलेल्या शेतकऱ्यांकडून वसूल करा. जर तुमच्या बँकेने हे सहाशे कोटी रुपये वसूल केले नाही तर तुमच्या बँकेचा परवाना आम्ही रद्द करणार आहोत, अशा प्रकारची नोटीस अजितदादा पवार कडून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला पाठवण्यात आली होती. त्यामुळे आता बँकेला शेतकऱ्यांकडून पीक कर्ज वसूल करणं अतिशय गरजेचं होतं. त्यामुळे बँककडून शेतकऱ्यांना नोटीस पाठवण्यात आल्या. त्यामध्ये सांगितलं जायचं, तुमचं घेतलेले पीक कर्ज बँकेला परत करा किंवा बँकेकडून शेतकऱ्यांना फोन धमकी दिली जात होती. त्यांना सांगितलं जात होतं, पीक कर्ज बँकेला परत करा अन्यथा तुमची जमीन जप्त करू. अशा प्रकारच्या धमक्या शेतकऱ्यांना बँकेकडून दिल्या जात होत्या. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी त्या नोटीसकडे अजिबात लक्ष दिलं नाही. बँकेच्या कॉलला ते अजिबात भिले नाहीत आणि जे त्यांनी बँकेकडून घेतलेले कर्ज होते ते बँकेला परत केले नाही. आपण रे कर्ज रिन्यू केले नाहीत. जे त्यांनी घेतलेले कर्ज होते ते थकीतच राहिलं. त्यामुळे बँका आता शेतकऱ्यांकडून कर्ज वसूल करण्यासाठी शेतकऱ्यांचे बँक अकाउंट बंद केले जात आहे. जेणेकरून शेतकऱ्यांचं बँक अकाउंट जर बंद केले तर घेतलेले कर्ज बँकेला परत करतील अशा प्रकारचा विचार करून शेतकऱ्याचा बँक अकाउंट बंद केले जात आहे. त्यामुळे सर्वात जास्त नुकसान ज्या शेतकऱ्यांचं आहे, ज्यांचे पैसे घेतलेले कर्ज बँकमध्ये पडले आणि त्याच बँके खातं आता होल्ड असल्यामुळे त्यांना ते पैसे उचलता येत नाही. अशा शेतकऱ्यांना आता मोठा धक्का बसला. कर्ज माफ होईल अशी आशा शेतकऱ्यांना होती. त्यामुळे शेतकरी आपलं कर्ज बँकेला परत केले नाही. परंतु आता बँककडून ज्या प्रकारच्या शेतकऱ्यावर दबाव निर्माण हो करता येईल असा प्रयत्न बँकेकडून केला जात आहे. कारण बँकेने कर्ज वसूल केले नाही तर त्यांचा परवाना रद्द होईल. जोपर्यंत हे सहाशे कोटी रुपये मध्यवर्ती बँक सहकारी बँक शेतकऱ्यांकडून वसूल करत नाही तोपर्यंत अशा प्रकारचा त्रास शेतकऱ्यांना सहन करावा लागेल. जर तुम्ही थकीत कर्जदार आहात तर ज्या स्कीमचे पैसे तुम्हाला कर्ज न घेतलेल्या बँकमध्ये जमा होत असतील तर अशा शेतकऱ्यांनी अजिबात कर्ज परतफेड बँकेला करायचं नाही किंवा कर्ज काढलेल्या बँकमुळे तुमचं खातं अजून बंद केले नसेल तर अशा शेतकऱ्यांनी देखील कर्ज परतफेड करायची नाही. तर अशी होती महत्त्वपूर्ण माहिती. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईकसुद्धा करा आणि शेअरसुद्धा करा.